श्रीरामपूर येथील सोनाराचे दुकान फोडणारे 4 आरोपी जालना येथून जेरबंद. आरोपीकडून 11 किलो 230 ग्रॅम चांदीसह 14,07,000 रोखी मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी निखिल विजय नागरे, वय 34, धंदा सराफ, रामभाऊ सोपान नागरे ज्वेलर्स, रा. सद्गुरु कृपा, सावता रोड, वॉर्ड नं. 03, श्रीरामपूर हे दिनांक 17 जुलै 2025 रोजी रात्री 20:30 सराफ दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून दुकानातील ड्रॉवर व कपाटामधील सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने, लगड असा एकूण 26,59,745 रु किंमतीचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गु. र. नं. 681/2025 BNS कलम 305 अ 331(4) प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील न उघड घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुषंगाने पोनी श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोसई अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालणकर, भगवान थोरात, रमीजराजा अत्तार, अमृत आढाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड व महादेव भांड अशांचे पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी घटनाठिकाणी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून नमूद गुन्हा हा गोपीसिंग टाक, रा. जालना व शिवाजी प्रल्हादराव सासनिक, रा. जालना अशांनी त्याचे साथीदारासह केल्याचे निष्पन्न केले. दिनांक 22 जुलै 2025 रोजी गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हे जालना येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून जालना तालुका पोलीस स्टेशन जी. जालना येथे जाऊन जालना तालुका पोलीस स्टेशन येथील पोहेको 815 दत्तात्रय साळुबा मेहत्रे यांचे मदतीने संशयित आरोपीचा शोध घेऊन 1 गोपीसिंग प्रल्हादसिंग टाक, वय 25, 2 दीपकसिंग प्रल्हादसिंग टाक, वय 28, 11 1 व दुसरा सिद्धार्थनगर, ता. जी. जालना, मूळ रा. गुरु गोविंद सिंग नगर, शिकलकरी मोहल्ला, टाक हाऊस, जालना 3 शिवाजी प्रल्हादराव सासनिक, वय 36, रा. रेणुकामाता मंदिराजवळ, गांधीनगर, जालना 4 अमित नंदलाल दागडिया, वय 32, रा. खरपुडी रोड, हरिगोविंदनगर, जालना अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीकडे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुरण 681/2025च्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी गोपीसिंग प्रल्हादसिंग टाक याने त्याचे वरील साथीदारासह 17 जुलै 2025 रोजीचे रात्री त्यांचेकडील होंडा कारमधून जाऊन श्रीरामपूर, जी. अहिल्यानगर येथे सोनाराचे दुकानामध्ये चोरी केल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडून 14,07,000 रुपये किंमत त्यात होंडा कंपनीची CTZX car क्रमांक MH 03 AZ 5458, 5 mobile, 11 kilo 230 gram चांदीचे दागिने व लगड 4 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यातील आरोपी दीपकसिंग प्रल्हादसिंग टाक याचेवर दाखल गुन्ह्याचा अभिलेख पडताळणी केली असता त्याचेवर जालना जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला यापूर्वी दरोडा तयारी, घरफोडी व चोरीचे खालीलप्रमाणे 14 गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन
श्रीरामपूर शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण 23 किलो चांदी आणि 4.5 तोळे सोनं असा 26 ते 27 लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच CCTV footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर 3 साथीदार अशा एकूण 4 आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण 12 किलो चांदी, 4 ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सदर कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, माननीय श्री सोमनाथ वाकचौरे, अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर व माननीय श्री बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीरामपूर उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. RKS न्यूजसाठी शफीक शेख, श्रीरामपूर.